नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता पुण्यातील रास्तापेठ लक्ष्मी रोड याच्यामध्ये या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी गेले चौऱ्याहत्तर वर्षापासनं सुरू असलेली मटण खानावळ, आपण नाव बघताय नेवरेकर हेल्थ होम हे नाव आहे. खानावळ नाही, हॉटेल नाही, काही रेस्टॉरंट असं काही नाही, नेवरेकर हेल्थ होम असं नाव आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि हे आता पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. याच मार्च महिन्यामध्ये त्यांना चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि पंच्याहत्तराव्या वर्षात ते आलेले आहेत. आणि फक्त आणि फक्त pure nonveg hotel, pure nonveg, इथं व्हेजिटेरियन आपल्याला खायला मिळणार नाही असं हे हॉटेल आहे. जुने एस्टॅब्लिश आहे, छोटंसं आहे, पण इथली टेस्ट खूप चांगली आहे असं आमच्या काही सबस्क्रायबरने आम्हाला सुचवलं होतं, म्हणून आता आपण या ठिकाणी आलो आहोत. चला तर जाऊयात हॉटेल हॉटेल नाही हॉटेल नाही नेवरेकर हेल्थ होममध्ये चला. आणि हो, आतमध्ये जाण्यापूर्वी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्याला एक लाखाचा टप्पा पार करायचा आहे, हो की नाही? चला तर मग मित्रांनो, हे आहे नेवरेकर हेल्थ होम, जे गणेशपेठ लक्ष्मी रोड या ठिकाणी आहे. एकोणीसशे पन्नासपासून पुणेकरांच्या सेवेमध्ये असलेलं हे नेवरेकर हेल्थ होम आता अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केलेलं आहे. चला तर जाऊयात या हेल्थ होममध्ये. या ठिकाणी मटन राईस प्लेट तयार आहे. यांची स्पेशालिटी म्हणला तर चिनॉय राईस. या ठिकाणी अंडा, खिमा आणि राईस मिक्स करून ही चिनॉय राईस तयार केलं जातं. आणि आपण आतमध्ये आलेलो आहोत. डाव्या बाजूला काउंटर आहे. या ठिकाणी बैठक व्यवस्था आपण बघू शकतो. साधारणतः पाच एक टेबल या ठिकाणी आहेत. पन्नास वर्षापूर्वीचं जे एस्टॅब्लिशमेंट होतं तशाच पद्धतीचं आहे. थोडाफार डेव्हलपमेंट केलेली आहे, मात्र पूर्वीच्याच टच किंवा पूर्वीचा लुक जो आहे हा ठेवलेला आहे या ठिकाणी. आणि आतमध्ये किचन आहे, आपण किचनमध्ये नंतर जाऊयात. हा आहे पाडव्याच्या दिवशी यांचा अमृत महोत्सव होता, त्याचं हे निमंत्रण.
मी सुनील नेवरेकर, नेवरेकर हेल्थ होमचा संचालक. हॉटेल जे अमृत महोत्सव पदार्पण करते त्यासाठी यावर्षी आम्ही हॉटेलवर आणि माझे वडील भाई नेवरेकर यांच्यावर आठवणीतील भाई हे पुस्तक प्रकाशित केलं. गेल्या वर्षी चोवीस जून तेवीस रोजी सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते याचं प्रकाशन फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये झाले. त्यावेळेला अंकुश काकडे, ॲडव्होकेट विजयराव सावंत, प्रकाश रेणुसे, रवींद्र माळोदकर, विशाल पाटील, नरेश पेडणेकर आदी मान्यवर या प्रकाशनाला उपस्थित होते.
यामध्ये एकोणीसशे पन्नास सालापासून जे हॉटेल आमचं सुरू झालेले त्यातील तेव्हाचे बाय गिऱ्हाईक काही, वडिलांचे त्यावेळेचे समकालीन काही मित्र, सध्याचे काही गिऱ्हाईक, त्यानंतर मग आमच्या घरातील माझ्या बहिणी, माझी मिसेस, माझी मुलगी, नातूंना आजोबांबरोबर बोलला, हा असा विषय घेऊन या पुस्तकात सगळं प्रकाशित केलेलं आहे. नेवरेकर हेल्थ होम हे एकोणीस मार्च एकोणीसशे पन्नास रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर माझे आजोबा केशव कृष्णाजी नेवरेकर यांनी सुरुवात केली. त्यानंतर माझे वडील दीनानाथ केशव नेवरेकर व माझे चुलते जयवंतराव केशवराव नेवरेकर हे दोघांनी ही हॉटेल पुढे चालवलं. तिसऱ्या पिढीतील मी आता हे दुकान बघतोय. माझ्याबरोबर माझी बहीण भारती, माझी मिसेस सोनिया आणि आता चौथ्या पिढीतील माझा पुतण्या पवन, असे चार पिढ्या चालल्या. आता नातवंड्यामध्ये लहान आहेत अजून सगळी. एकोणीसशे पन्नास साली जे हॉटेल सुरू केलं त्यावेळेला एक दहा ते पंधरा डिश आमच्याकडे होत्या. आता गिऱ्हाईक रेग्युलर आमच्याकडे येणारे दोन दोन पिढ्या आहेत. सध्या आमच्याकडे शंभर नॉनव्हेज डिश आहेत. त्यामध्ये मटण, खिमा, कलेजा, भेजा, गुर्दा, वजरी, कपुरा, चिकन, फिश असे अनेक परत आहेत. ह्या सर्वांमध्ये सर्वात स्पेशलिस्ट आमचं म्हणजे चिनॉय राईस. हे अंडा खिमा भात फ्राय केलेले राईस असतो. हा राईस इतर कुठेही मिळत नाही, फक्त आमच्याकडं चिनॉय राईस हा मिळतो. त्यासाठी गिऱ्हाईक भरपूर येतो. आमचा रस्सा एक आहे. आणि नेवरेकर हेल्थ लोकांना नेहमी विचार, हे नेवरेकर हेल्थ होम नाव बोल, ते एकोणीसशे पन्नास साली तेव्हा लोकांना तब्येत सुरू आहेत असे हे फोटो काढलेले आहेत. हे फोटो स्टीव्ह रिव्जचे तेव्हा हाताने काढलेले आहेत. आमचे चंदूशेठ परदेशी नावाचे होते, त्यांनाही एकच हात होता, पण त्यांनी ते फोटो काढले. ते फोटो आज आम्ही पंच्याहत्तर वर्ष तसेच लावून ठेवलेले आहेत. आणि आमच्याकडं असं व्हरायटी सेलिब्रिटी म्हणजे निळू फुले, दादा कोंडके, रामनगरकर, विठाभाऊ मांग, तर अगदी C P Shivajirao Baravkar, D G P, त्यानंतर अनेक ए सी पी, त्यानंतर व्यापारी वर्ग, अगदी पाल हमाल, गझलकार आपले सुरेश भट, तर पारे आर्यभवन समाजातल्या गायिका, इथून सर्व लोक आमच्याकडे नेहमी जेवायला येणार आहेत.
मी सोनिया सुनील नेवरेकर. पहिल्यांदा इथे आमच्याकडे आमचे सासरे वगैरे असताना आचारीच वगैरे होते सगळे, पण नंतर कोरोना काळात सगळे आचारी वगैरे गावाला गेले. त्यानंतर मी इकडे लक्ष घालायला लागले. मग लक्ष घालता घालता आता असं की आता माझा आता दिनक्रमच होऊन गेला इथे यायचं असं. त्यामुळे मसाले वगैरे बनवणे पहिल्यापासूनच मी करत होते. सासऱ्यांनंतर म्हणजे मसाले त्या आचाऱ्यांना वगैरे बनवून द्यायचे किंवा आणून द्यायचे सगळं असं. आणि ते काम पण मी आता कर करतेच म्हणजे. पण आमचे सगळे मसाले कोकणी पद्धतीचे आहेत.
फक्त आम्ही मिरची पावडर बाहेरून आणतो प्रवीणची, आणि बाकी सर्व गरम मसाला, खडा मसाला हा स्वतः जाऊन खरेदी करतो आणि तो इथे आणून साफ करून भाजून दळून वगैरे आणणं आणि त्या म्हणजे आचाऱ्यांना देणं वगैरे सगळी कामं पहिल्यापासून आम्ही करतो. आणि आम्ही कोणतंही असं म्हणजे मगज वगैरे असं वापरत नाही, फक्त आपण ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि कांद्याची ग्रेव्ही हेच आमचं वैशिष्ट्य आहे. आमचा मसाला कोकणी पद्धतीचा असतो, भंडारी पद्धतीचा, आणि तो पण आम्ही मिक्सरमध्ये बारीक नाही करत. आमच्याकडे रगडा आहे, रगडा पूर्वीपासूनचा रगडा आहे, म्हणजे जे हॉटेल चालू झालं तेव्हापासून रगडा आहेच.
बर,
त्यामुळे सगळे मसाले, हिरवा मसाला, नंतर हा आमचा ग्रेव्हीचा मसाला, खो कांदा खोबऱ्याचा सगळा त्या ह्याच्या ग्राइंडरमध्ये बारीक केला जातो, रगड्यामध्ये.
रगड्यामध्ये केला.
हां,
मी भारती जयवंत नेवरेकर. आमच्याकडे मटणाचे सर्व प्रकार मिळतात. खिमा, मटण, चिकन, आणखी बऱ्याच व्हरायटी वर वजरीसुद्धा असते. चिकनमध्ये असं चिकन फ्राय असतं, चिकन करी असते, चिकन खिमा पण असतो. फिशमध्ये असतं कोळंबी फ्राय, नंतर सुरमई फ्राय, बांगडा फ्राय आणि बोंबील फ्राय हे मुख्य पदार्थ.
बरं, आपल्याकडे थाळी असते का?
डिशही मिळतात, थाळीही मिळते.
काही चॉईस करू शकतो.
हां, काही चॉईस करू शकतो. रेट तेच.
आता चिना राईस म्हणजे आता आम्ही नेहमी कसं करतो, बाहेर ऑर्डर येईल ना त्याप्रमाणे बनवतो इथे.
बर,
हां, जसं आधी काही बनवून ठेवत नाही, फक्त रॉ मटेरियल आहे ना तेवढं बनवून ठेवतो. हे ग्रेव्ही आमची, त्या ग्रेव्हीला खूप वेळ लागतो ना, म्हणून ते आधी बनवायला लागते. पण हे जर चिना राईस म्हणाल तर मग
हे काय आहे?
हा कांदा आहे, हा आम्ही अर्धा फ्राय करून ठेवतो, कारण का गिऱ्हाईक एवढा वेळ थांबायला तयार नसतो.
बर, थांबायला पाहिजे. ओके, हा
आता हे मीठ, हळद, लाल मसाला आणि हा आमचा गरम मसाला, हा सुद्धा आमचा.
हां, ओके, तुम्ही तयार केलेला.
हा आम्ही आणि आमच्या इथे म्हणजे आम्ही जास्त असं तेल वगैरे पण वापरत नाही, कारण काय गिऱ्हाईकांची डिमांड असते की जास्त तेलकट नको.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे.
हां, आणि तेलकट झालं की मग थोडंसं गिऱ्हाईक बोंब पडतं काय मारतो असं. हा मट
हा किंवा हाफ फ्राय करून ठेवले का पूर्ण तयार आहे?
नाही, पूर्ण तयार असतो हा खिमा तयार असतो पूर्ण.
बर
आता आमचा दिल्ली राईस आहे हा, हा आम्ही खिम्याकरता स्पेशल हा वापरतो आणि तो आधी फक्त राईस तयार करून ठेवतो.
बर हम्म.
आता हा हाफ चिना राईस झाला आमचा.
बर, गार्निशिंगसाठी कोथिंबीर आहे.
आता एक बरोबर आम्ही को हां कोथिंबीर टाकायची.
हम्म.
चिन हां को
गार्निशिंगसाठी कोथिंबीर आली ना. हा संपूर्ण चिनॉय राईस जो आहे पन्नास वर्षापूर्वी तयार केलेला हा आपल्या समोर आहे. या ठिकाणी मसाल्याची जी ग्रेव्ही आपल्या बरोबर आहे ही दिलेली आहे. कशा त्याच्या शेजारी आहेत बांगडा, सुरमई, बोंबील आणि हा जो त्यांचा भंडारी मसाला पद्धतीचा मसाला वापरून तयार केलेला रस्सा.
सुरमई, बोंबील.
हे आहे पाया सूप.
आणि ही आहे कोळंबी. मित्रांनो, यांचं वैशिष्ट्य म्हणजे आता यांचा मेनू कार्ड मी बघतोय, म्हणजे घट्ट रस्सा वाटी वीस रुपये, म्हणजे वीस रुपयापासनं यांची एखादी डिश सुरू होते. आणि त्याच्यानंतरची आहे अंडा मसाला, अंडा चटणी आणि या ठिकाणी एक फ्राय, एक फ्राय हाफ हे चाळीस रुपयाला आहेत. म्हणजे वीस रुपये चाळीस रुपयापासनं पदार्थ सुरू आहेत. मग एकशे ती सत्तर रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये आणि हायेस्ट रेट जो मी इथं बघतोय पापलेट राईस प्लेट दोनशे ऐंशी.
नेवरेकर हेल्थ होमच्या मुख्य संचालिका साधना जयवंत नेवरेकर माझ्या काकू.
काय सांगता येणार नाही आता, आता काय सांगता येणार नाही.
का बरं?
लक्षात नाही ना आता.
बरं, मग काय लक्षात आहे आपल्याकडे काय काय मिळतं?
काय सगळं मिळतं.
सगळं मिळतं.
जिरा राईस, अंडा फ्राय, ऑमलेट, उकडलेली अंडी सगळं मिळतं.
बर बर. तुम्ही कधी कधी मदत करायचा का खाली?
नाही, आम्ही नाही कशाला.
नाही.
आ
मसाले वगैरे काहीच नाही.
आचारी असतात.
आचारी होते त्यावेळेस.
हां.
मग आता या बाकीच्या महिलांना कोणी शिकवलं घरातल्या?
आम्ही आम्ही शिकवलं, घरात करतो ना.
तुम्ही शिकवले. हां, बर बर बर. आणि किती जुनी आहे आपलं ही खानावळ?
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर वर्ष झालं. तुमचं आता वय किती आहे?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव वर्ष.
हां.
मित्रांनो, आता यांचे जे स्पेशल डिशेस आहेत, ह्या स्पेशल डिशेस आता आपण मागवलेल्या आहेत. त्यातल्या सगळे पदार्थ स्पेशालिटी जे आहेत हे आता आपण बघणार आहोत. एक एक पदार्थ येतात आहे, ते आपण ट्राय करूयात. मित्रांनो, यांचा स्पेशल असलेला हा चिनॉय राईस जो आहे हा आलेला आहे. फिशमध्ये आलेले आहेत बांगडा आणि ओले बोंबील. हे आहे ओले बोंबील आणि बांगडा फ्राय.
फिश फिश
सुरमई आणि कोळंबी, ही आहे सुरमई, कोळंबी. मित्रांनो, हे आहे मटन फ्राय, खिमा आणि वजडी. मटन फ्राय, खिमा आणि ही आहे वजडी. हे आहे भेजा फ्राय, हे आहे गुडदा, मटन गुडदा,
कपुरा,
कपुरा आणि ही आहे कलेजी. आता हे आलेले आहेत चिकनचे पदार्थ. त्यामध्ये चिकन मसाला,
चिकन लिव्हर
चिकन कलेजी
आणि अंडा मसाला.
आणि अंडा फ्राय. आणि ही आता आलेली आहे आपली या ठिकाणी मटन राईस प्लेट आहे आणि ही आहे चिकन राईस प्लेट, ज्यामध्ये चपाती, रस्सा, चिकन मसाला आणि कांदा लिंबू अशा पद्धतीची ही चिकन राईस प्लेट. पाया सूप. मित्रांनो, हा आहे मटन कलेजा,
मटन कलेजी आलं नेवरेकर. हां,
मटन कपुरा,
तीन हजार सांगितलं आहे. काय पाहिजे?
ही आहे चिकन कलेजी, कोळंबी मसाला.
मटन खिमा. मित्रांनो, यांचे फिश आहे, चिकन आहे, मटन आहे, परंतु मटणाच्या व्हरायटी ज्या आहेत त्या खूप आहेत, त्यामुळे आपण फक्त मटणावर आज लक्ष केंद्रित करू. मासे खायला नंतर कधीतरी येऊ, त्यामुळे आता या माशाच्या डिश आपण ठेवूयात बाजूला, मटणावर थोडंसं लक्ष देऊयात. मित्रांनो, सुरुवात जी आहे ही पाया सूपपासून करूयात. पाया सूप जो आहे हा हाडांसाठी खूप चांगला असतो, एक नंबर. तर आता आपण एक एक पदार्थ घेऊयात. सगळ्यात सुरुवातीला घेऊयात कलेजी, कलेजी फ्राय. ह्यांचा रस्सा आपण ट्राय करूयात. भंडारी पद्धतीचा जो वेगळा रस्सा आहे. या ठिकाणी कोळंबी फ्राय, खिमा, हम्म, चिकन कलेजी, मटन फ्राय. यांचा स्पेशल जो आहे हा चिनॉय राईस जो आहे हा आपण टेस्ट करत आहोत. राईस, अंडा आणि खिमा असं एक कॉम्बिनेशन तयार करून हा जो आहे हा चिनॉय राईस तयार केलेला आहे. वा.
नमस्कार, मी तुषार दुसाने. आज पहिल्यांदा इथे आलो अ, तर आणि योगायोग असा की khadad bandya यांच्यासोबत मला खाण्याचा योग आला. याच्यामध्ये खूप सुंदर असं अ, मी एक नवीन ट्राय केलं की चिनॉय राईस हा एक उत्तम प्रतीचा एक छान असा एक वेगळं काहीतरी खायला मिळालं. तर नक्कीच या, नक्की टेस्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
विनायक झेंडे.
हां,
आम्ही भाईंच्या टायमाचे गिऱ्हाईक आहे.
बर.
चाळीस वर्ष झाली. आमचा म्हणजे चुलता इथं येत होते जेवायला, तेव्हापासून आजपर्यंत आम्ही इथंच येतो.
मित्रांनो, नॉनव्हेज कुठलंही नॉनव्हेज जर तुम्ही घेतलं तर त्याच्याबरोबर सोलकडी ही महत्त्वाची आहे. आता आपण हे सगळे पदार्थ संपवणार आहोत आणि आपल्या या नेवरेकर हेल्थ क्लब होममधला आजचा एपिसोड या ठिकाणी संपवतोय. परंतु तोपर्यंत तुम्ही आमचं खादाड बंड्या चॅनल जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वा, आठवणीने चॅनल शेअर करा बरं का. धन्यवाद.